जादूटोण्याच्या संशयातून वृद्धाची हत्या, काही तासात आरोपी अटकेत. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटीटोला परिसरातील घटना. गोंदिया जिल्ह्यात जादूटोण्याच्या संशयातून एक धक्कादायक हत्या घडली आहे. गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटीटोला येथे 60 वर्षीय वृद्धाची जंगलात धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे काही तासातच पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. 60 वर्षीय वृद्धाची जंगलात हत्या करण्यात आली आहे. लोखंडी कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून हा खून करण्यात आलाय. जादूटोण्याच्या संशयातून हत्या केल्याची आरोपीने कबुली दिली आहे. पोलिसांनी काही तासातच आरोपीला अटक केली आहे. गुन्हा क्रमांक 380/2025 IPC कलम 103(1) नुसार आरोपीवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्यातील पालेवाडा हेटीटोला, तालुका गोरेगाव या गावात शेळ्या चारण्यासाठी जंगलात गेलेले 60 वर्षीय आसाराम देऊ कांबळे यांचा मृतदेह सायंकाळी रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. यानंतर खळबळ उडाली. गावकऱ्यांनी मृत्यूचं कारण वन्य प्राण्यांचा हल्ला असावा असा अंदाज व्यक्त करत गोरेगाव वनविभागाला कळवले. मात्र घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर हा प्रकार घातपाताचा असल्याचे स्पष्ट झाले आणि वनविभागाने गोरेगाव पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह उत्तरी तपासणीसाठी पाठवून तपास सुरू केला. यावेळी स्थानिक गुन्हे शाखा पथकाची मदत घेण्यात आली. पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम हाती घेण्यात आली. गोपनीय माहितीनुसार या प्रकरणात दिनेश उर्फ भुरू चुन्नीलाल ताराम, वय 24 वर्ष, या तरुणाचे नाव समोर आले. तो हलबिटोला गोरेगाव येथील मावशीकडे लपल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने कारवाई करून रात्री 11:30 वाजता त्याला ताब्यात घेतले. प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या भुरूने अखेर जादूटोण्याच्या संशयातून आसाराम कांबळे यांचा खून केल्याची कबुली दिली. त्याने लोखंडी कुऱ्हाडीने डोक्याच्या मागे वार करून खून केल्याचे सांगितले. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 380/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोरेगाव पोलीस करीत आहेत. ही घटना ग्रामीण भागातील अंधश्रद्धेचे भीषण परिणाम अधोरेखित करते. पोलिसांच्या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे आरोपीला अटक करण्यात यश आले. मात्र अशा प्रकारांना रोखण्यासाठी जनजागृती आणि कायद्याची प्रभावी अंमलबजावणी गरजेची आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया.